तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal तालुक्यातील कोरपावली जिल्हा परिषद मराठी व उर्दू शाळेच्या प्रवेशद्वार अनेक दिवसांपासून नादुरुस्त आहे. त्याचप्रमाणे शालेय परिसरात अस्वच्छतेचं साम्राज्य पसरल्याचं धक्कादायक चित्र समोर आले आहे. शाळेच्या मागील परिसरात सर्वत्र कचरा, साचलेलं पाणी, वाढलेलं गवत आणि शौचालयाची अत्यंत खराब अवस्था यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची भीती पालक वर्गातून व्यक्त केली जात आहे. शिक्षणाचे मंदिर मानल्या जाणाऱ्या या शाळेत स्वच्छतेचा पूर्ण अभाव असल्यामुळे पालकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. विद्यार्थ्यांना दररोज अशा अस्वच्छ वातावरणात शिक्षण घ्यावे लागत असल्याने संसर्गजन्य आजारांचा धोका वाढला आहे. शाळेच्या मागील परिसरात नियमित साफसफाई होत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून शाळेच्या आवाराला सुरक्षा भिंत व शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर नामफलक लावण्याची मागणी विद्यार्थ्यांच्या पालकांनी केली आहे. M C N news मराठीकरिता प्रतिनिधी फिरोज तडवी, कोरपावली.